चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. या 4 महिन्यात भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर जागृत झालेला असतो. आपण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भगवान विष्णूंच्या कोणत्या सेवा कराव्यात ते सांगते. विष्णू सहस्रनामाचं श्रवण करावं किंवा पठण करावं. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. ही 3 वेळा हे पठण करू शकता. तसंच गायत्री मंत्राचं पठण करावं. एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं 11 वेळा पठण करावं. तसंच तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. तुळशीसमोर विष्णू गायत्री मंत्राचा तुम्ही जप करू शकता. रोज बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता किंवा हे करणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालतं. कोणतीही एक सेवा नित्यनियमाने करू शकता.